आज आपण बनवणार आहोत काळ्या चण्याची चमचमीत भाजी. काळे चणे खाण्यासाठी खूपच फायदेशीर असतात. आठवड्यातून एकदा तरी काळे चणे खायलाच पाहिजे. खूप पौष्टिकसुद्धा असतात. ही रेसिपी हॉटेलपेक्षा तर खूपच भारी बनेल आणि बनवायला पण खूपच सोपी पद्धत आहे. म्हणून मग हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरीच माझ्या या सोप्या पद्धतीने हॉटेलपेक्षा भारी चवीची काळ्या चण्याची भाजी एकदा तरी नक्कीच ट्राय करा. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी रात्रभर मी काळे चणे पाण्यात भिजत घातलेले होते. सकाळी ते चणे आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण एका कुकरमध्ये 2 ग्लास पाण्यामध्ये हे चणे टाकून घ्यायचे. थोडंसं त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक पळी तेलसुद्धा टाकून घ्यायचे. त्यानंतर तेजपत्ता आणि दालचिनीचे 2 तुकडे आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आता उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरच्या 5 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. काळे चणे शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे जास्तीच्या शिट्ट्या घ्याव्यात. त्यानंतर एका मिक्सर जारमध्ये आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरची, कोथिंबीर आणि ओले खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक टोमॅटोसुद्धा त्यामध्ये टाकून घेतला, अद्रकसुद्धा टाकून घेतलेले आहे. त्याचे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला 5 ते 6 पळी तेल टाकायचे आहे. त्यानंतर तेल तापल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा. 1 चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे. हे छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मोठा घ्यायचा, अगदी बारीक चिरून घ्यायचा, तो टाकून घ्यायचा. बघू शकता कांदा छान नरम पडलेला आहे, थोडासा लालसुद्धा पडलेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. त्या टाकल्यानंतर आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. लो फ्लेमवर छान असं थोडंसं 5 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजल्यानंतर यामध्ये आता तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता आपण 3 चमचे लाल तिखट टाकून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 चमचा आपल्याला धनेपूड टाकून घ्यायचे, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडासा चिकन मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हे एकजीव करून फ्राय करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम यावेळेस लोच ठेवायचा, नाहीतर मसाल्याला तेल सुटत नाही. लो फ्लेमवर छान असं सतत फ्राय करत राहायचं. बघू शकता मसाल्याला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे चणे शिजवून घेतलेले होते ते पाण्यासहित ओतून देणार आहोत. थोडं हळूहळू एकजीव करायचं. मस्त एकजीव केल्यानंतर यामध्ये आपल्याला अजून थोडे पाणी ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ही भाजी घट्ट हवी असेल तर पाणी थोडेच ॲड करा. जर तुम्हाला पातळ रसा हवा असेल तर जास्तीचे पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. मी थोडीशी घट्टच ठेवली. त्यानंतर आपल्याला बघू शकता छान आपल्या भाजीला उकळी आलेली आहे, अगदी तरीसुद्धा छान अशी वरतूनच दिसत आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. 10 ते 15 मिनिट मंद आचेवर छान उकळी काढून घ्यायची. बघू शकता अगदी चमचमीत अशी काळ्या चण्याची भाजी तयार झालेली आहे. छान अशी तरीसुद्धा सुटलेली आहे. ही भाजी खायला हॉटेलपेक्षा सुद्धा भारी झालेली होती. घरी तुम्ही एकदा जर अशी काळ्या चण्याची मसाल्याची भाजी ट्राय केली तर अगदी छानच होईल.
सगळे आवडीनेच खातील. हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरीच जर बनवली तर पौष्टिक पण होते आणि यामध्ये आपण काही जास्तीचा मसालासुद्धा यूज केला नाही. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे ही रेसिपी एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा.